त्या अगोदर त्या पर्वतावर जावं, जटा धारण असणाऱ्या कराव्या, वल्कले नेसाव्या, म्हणजे साधूचा वेश धरावा.
तापसवे वेश धरोनी पूर्ण करावा आश्रम निर्माण. गोवावया कपिनंदन माया आपण करावी.
हो, तापसाचा वेश असणारा धरावा, रामाचे कथा सांगावे. साधूचा वेश धरल्याच्या नंतर मारुतीचा मन रमे.
सुपक फळे सुशीतळ जळ, सुंदर वृक्षे सुपरिमळ, आपण धरावे अति सुशीळ गोळांगुळ.
हो, मारुती आल्याच्या नंतर उंच आसन टाकावा, पूजा बांधावे, गोड असणारे फळ आणावे, थंड पाणी द्यावं. असा राजा रावण काळ नेमेला बोलू लागला.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञाना, कथेसी वर्णावा रघुनंदना, तेणे त्यासी सुख गहन, कपिनंदन.
हो, साधूचा वेश असणारा धरावा, निष्ठा ब्रह्मज्ञानाचे दावावे, रामाचे कथा सांगावे, म्हणजे मारुतीचं मन गुंते.
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी रामकथा, जेणे गुंते पडे कपिनाथा, तेथे सर्वता करावे.
मारुती आल्याच्या नंतर आतिथ्य करावं, उठ बस असणारा म्हणावं, रामाचे कथा सांगावे, म्हणजे मारुतीचं मन गुंते.
तेथे महाशूर राक्षसी, प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपिंद्रासी ते गिळी.
हो, साधूच्या घरचं अन्न असणारा खावं, नाही जर म्हणला तर पाणी तरी असणारा प्यावं. आणि आश्रमा समोर असणारा तलाव आहे, त्या तलावामध्ये तुसर आहे, ते तुसर मारुतीला गिळून टाके.
औषधी समीप सविस्तर, जळे संपूर्ण सरोवर, सुंदर कमळी मनोहर, तेथे कपिंद्र.